बिहारमध्ये पहिल्या टप्प्यातील मतदानाच्या पूर्वसंध्येला म्हणजे पाच नोव्हेंबरला राहुल गांधींनी नवी दिल्लीत एक पत्रकार परिषद घेतली आणि एच फाईल्स म्हणजे हरियाणा फाईल्स ही आपल्या समोर ठेवली. आता हा योगायोग तर निश्चितच नव्हता. त्यांचा उद्देश स्पष्ट होता आणि तो म्हणजे मतदारांची दिशाभूल करणं. याआधी सुद्धा राहुल गांधींनी असे अनेक प्रयत्न केलेत, पण ते प्रत्येक वेळी तोंडावर पडले. आता याच पत्रकार परिषदेत त्यांनी ब्राझीलच्या मॉडेलचा उल्लेख केला होता आणि काय तर म्हणे तिने वेगवेगळी नावं वापरून बावीस वेळा मतदान केलंय. याबद्दलचा एक सविस्तर व्हिडिओ मी या आधीच विवेकवर केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. आता इतर आरोप सुद्धा म्हणजे त्यांनी एक तासाची ही पत्रकार परिषद घेतली, या एक तासामध्ये त्यांनी बरेच आरोप केलेत. आता ते कसे खोटे आणि रचलेले होते हेच आजच्या भागातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात डिजिटल vivek. हरियाणा विधानसभेचा निकाल हा आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला लागला, म्हणजे त्याला वर्ष उलटून गेले. पण तरी सुद्धा आत्ताच राहुल गांधींना हरियाणातल्या मतचोरीची आठवण का झाली? वर्षभर ते यावर का बोलले नाही? तर याचं उत्तर सुद्धा सोपं आहे, ते म्हणजे बिहारमधलं विधानसभा निवडणुकीचं मतदान. बिहारमध्ये एस आय आर मोहीम लागू केल्यानंतर जवळपास लाखो मतदारांची नावं वगळण्यात आली आणि हे तेच बोगस मतदार होते ज्यांच्या नावावर congress मतांची बेगमी करत होते. केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेत राहुल गांधींच्या आरोपातली हवाच काढून टाकली. हरियाणामध्ये ईव्हीएम किंवा मतदार प्रक्रियेत गोंधळ झाला अशी अधिकृत एकही तक्रार दाखल झालेली नव्हती. मग आता राहुल गांधी कोणत्या आधारावर आरोपांच्या फैरी झाडतायत? याआधी सुद्धा महाराष्ट्रात मतचोरी झाली असं ते ओरडत होते, तेव्हा सुद्धा त्यांनी सी एस डी एसचा डेटाचा आधार घेतला होता. पण त्यानंतर सी एस डी एसने अधिकृत सांगितलं की आमचा डेटा सदोष होता, हे त्यांनी कबूल केलं. आता हरियाणामध्ये सुद्धा पंचवीस लाख डुप्लिकेट मतदार आहेत असं राहुल गांधी ओरडून ओरडून सांगतायत. या पत्रकार परिषदेत राहुल गांधींनी एक्झिट पोलवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या एक्झिट पोलला त्यांनी भ्रामक असं म्हटलंय. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी एक्झिट पोलनुसार भाजप तीनशे पन्नास पर्यंत जाईल असं सांगितलं जात होतं, पण त्या मानाने भाजपला कमी जागा मिळाल्या, पण एनडीएचा विजय झाला. झारखंडमध्ये हे एक्झिट पोलचे जे आकडे होते ते चुकीचे ठरले आणि तिथे congress आणि झारखंड मुक्ती मोर्चा हे जिंकले. तेव्हा राहुल गांधींना एक्झिट पोलवर काही प्रश्न नव्हते, पण हरियाणामध्ये भाजप जिंकली आणि congress हारली म्हणून त्यांना एक्झिट पोलवर प्रश्न निर्माण झाले.
हा कोणता न्याय असू शकतो? हरियाणाच्या मतचोरी संदर्भातले आरोप सुद्धा कसे चुकीचे आणि तथ्यहीन आहेत हे समजून घेऊया. राहुल गांधींनी असं म्हटलंय की एका विधानसभा मतदारसंघात एका वृद्ध महिलेचं नाव हे दोनशे वीस वेळा आलंय, म्हणजे त्या महिलेने दोनशे वीस वेळा मतदान केलंय. हा विधानसभा मतदारसंघ आहे मुल्लाना विधानसभा मतदारसंघ. तिथे काँग्रेसचाच उमेदवार विजयी ठरलाय. मग ही मतं कोणी चोरली? यावरून स्पष्ट होतं की राहुल गांधी हे सगळे आरोप, ही पत्रकार परिषद हे मीडिया ट्रायलसाठी करतायत. निवडणूक आयोगाने सुद्धा राहुल गांधींना प्रश्न विचारलाय की मतदानाच्या वेळी मतदारांच्या नावाची जर पुनरावृत्ती होत होती तर काँग्रेसचे बी एल ए म्हणजे बूथ लेवल एजंट, मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांच्याकडून कोणताही दावा किंवा कोणतीही याचिका दाखल का केली गेली नाही? प्रश्न योग्य आहे, पण याचं उत्तर काँग्रेसकडे नाहीये. जर वेळीच काँग्रेसच्या या बूथ लेवल एजंटनी किंवा त्या अधिकाऱ्यांनी याविषयी आवाज उठवला असता, सांगितलं असतं, तर असे प्रकार रोखता आले असते. निवडणूक आयोगाने हे सुद्धा निदर्शनास आणून दिलंय की दुबार मतदान हे भाजपलाच गेलं, हा राहुल गांधींचा जो काय आरोप आहे हा अधिकृत नोंदींच्या विरोधात आहे. मतदानाच्या वेळी प्रत्येक बूथवर काँग्रेसचे एजंट सुद्धा उपस्थित होते, पण कोणीही तक्रार का दाखल केली नाही? निवडणूक आयोग पंचेचाळीस दिवस सीसीटीव्ही फुटेज जपून ठेवतो, पण तेव्हा सुद्धा काँग्रेसने कोणताही प्रश्न उपस्थित केला नाही किंवा कोणतीही याचिका दाखल केली नाही. आणि आता पराभवानंतर, निकाल लागून गेल्यानंतर वर्षभराने राहुल गांधी हे ओरडत बसलेत. हरियाणातील आठ पैकी एक मत बनावट असल्याचा राहुल गांधींचा दावा मुळातच हास्यास्पद आहे. निवडणुकीच्या आधी म्हणजे ऑगस्टमध्ये निवडणूक आयोगाने सगळ्या पक्षांना एक ड्राफ्ट यादी पाठवली होती. चार पॉईंट सोळा लाख आक्षेपांची उत्तरं सुद्धा दिली होती, पण तेव्हा सुद्धा काँग्रेसने एकही प्रश्न उपस्थित केला नाही किंवा कधीही न्यायालयामध्ये त्यांनी याचिका दाखल केली नाही. ते फक्त मीडिया समोर येऊन ओरडत बसतात की मतचोरी झाली, मतचोरी झाली, भाजपने मतचोरी केली, पण न्यायालयात जात नाही, कारण त्यांच्याकडे कोणताही पुरावा नाहीये. त्यांच्याकडे फक्त कॅमेरे आणि कॅप्शन आहेत. आता याच पत्रकार परिषदेतला एक व्हिडिओ पाहूया.
I'm questioning the Election Commission. I'm con- questioning the democratic process in India. So I'm doing it with hundred percent proof. So we are pretty sure that a plan was put in motion to convert Congress's landslide victory into a loss. And the result was
मैंने शुरू से ये कहा है कि भारतीय जनता पार्टी एक तरफा सरकार बना रही है। हमारे पास सारी व्यवस्थाएं हैं, आप चिंता मत करिए।
Now, please notice the smile on his face. And please notice the word Vyavastha. What exactly is the Vyavastha that the Chief Minister of Haryana is talking about? This is two days after the election, when everybody is saying that the Congress party is sweeping the election, when every indicator is that the Congress party is going to win, all the polls, all the exit polls are saying it, and this gentleman is very sure and is smiling that the B J P has some Vyavastha that is going to show itself.
हे आहेत हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंह सैनी. राहुल गांधींनी या पत्रकार परिषदेत सैनी यांचं एक व्यवस्थेबद्दलचं विधान दाखवलंय आणि ते थेट मतचोरीशी जोडलेलं आहे. आता मुळातच सैनी हे कोणत्याही बेकायदेशीर कृतींबद्दल बोलत नव्हते, तर ते मतदान झाल्यानंतरच्या युतीबद्दल बोलत होते. पण मागचा पुढचा काहीही संदर्भ दाखवायचा नाही, अर्धवट व्हिडिओ दाखवायचा आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा. ही काँग्रेसची मुळातच जुनी खोड आहे आणि तीच त्यांनी इथे वापरली. नेपाळ आणि बांगलादेशमधल्या तरुणांच्या निषेधानंतर राहुल गांधी हे सातत्याने जेन झी या शब्दावर भर देत आहेत. त्यांना तरुणांमध्ये सरकार आणि निवडणूक आयोगाबद्दल अविश्वास निर्माण करायचा आहे. त्यांना माहितीये की पहिल्यांदा मतदान करणारे तरुण हे निवडणूक आयोगाच्या कामकाजाशी अपरिचित असतात, त्यामुळे त्यांची दिशाभूल ही पटकन होऊ शकते. पण राहुल गांधींना हे माहित नाहीये की आजचे तरुण, आपल्या bharat देशातले तरुण हे कोणत्याही अफवांना बळी पडत नाही. त्यांना विकास, रोजगार आणि राष्ट्रीय अभिमानाचं राजकारण हवंय. राहुल गांधी इतक्यांदा तोंडावर पडलेत, पण त्यातून ते काहीही शिकलेले नाहीये. मुळातच भारतातले जे तरुण आहेत ते आता कोणत्याही खोट्या अफवांना बळी पडणार नाहीत. भारतातल्या जेनझीला हाताशी धरून सरकार उलथवून टाकण्याची राहुल गांधींची किंवा विरोधकांची जी काही इच्छा आहे ती कधीही पूर्ण होणार नाही. एकीकडे दुबार मतदान, मतचोरी, मतदार यादीतले गोंधळ याच्या नावाने मीडिया समोर येऊन ओरडत बसायचं आणि दुसरीकडे निवडणूक आयोगाच्या मतदार पडताळणी मोहिमेला विरोध करायचा, हे असं दुटप्पी धोरण या सगळ्याच काँग्रेसी नेत्यांचं आणि राहुल गांधींचं आहे. मुळातच बनावट मतदानापासून दूर राहण्यासाठी आणि प्रत्येक नागरिकाचं मत हे सुरक्षित आहे याची खात्री करण्यासाठी एस I R सारख्या मोहिमा या अस्तित्वात आहे. पण या मोहिमा सुद्धा यांना नकोयत. राहुल गांधींची ही सगळी कपटनीती आता उघड झालीय. म्हणजे तुम्ही कितीही प्रयत्न केले, तरुणांना कितीही तुमच्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न केला, त्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, तरीही भारतातले तरुण आता या कोणत्याही अफवांना, खोट्या प्रचाराला बळी पडणार नाही. आजच्या भागात इथेच थांबते, पण अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण सातत्याने भेटणार आहोत. त्यासाठी saptahik vivekच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.